नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण मस्त असं झणझणीत पावसाळी अप्पे बनवणार आहे. बेटर कसं फर्मेट करायचं आणि किती वेळ ठेवायचं हे पूर्ण डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि सेम असेच अप्पे तुम्हालासुद्धा बनवायचे असेल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि अप्पे बनवल्यानंतर नक्की एक छोटीशी कमेंटसुद्धा करून द्या. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी एक वाटी अख्खे मूंग घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी मुंगाची डाळसुद्धा वापरू शकता, पण जे माप घेणार तुम्ही ते वाटीने घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, एक वाटी आपण राशनचा तांदूळ वापरत आहे. एक वाटी आपण मूंग घेतलेले आहे, एक वाटी आपण राशनचा तांदूळ वापरलेला आहे. सोबतच आपण एक वाटी अख्खे उडीद घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी उडदाची डाळसुद्धा वापरू शकता मंडळी. तर हे 3 जिन्नस आपण घेतलेले आहे आपले अप्पे बनवण्यासाठी. सोबतच बेटरला पटकन फर्मेट करायचं असेल तर अर्धा चम्मच मेथी नक्की टाका, हे सगळ्यात मेन टिप्स आहे मंडळी. तर बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यात पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण की दोन जे मूंग आणि उडीद आपण विकतचे वापरलेले आहे आणि राशनचे तांदूळ वापरलेले आहे, त्यामुळे त्याला धूळ असतो. तर त्यासाठी आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुणं खूप आवश्यक आहे. तर त्यानंतर आपण या ठिकाणी 1 ते 1.5 गडवा पाणी टाकून ठेवूया, जेणे की आपले मूंग आणि उडीद आणि तांदूळ सोबतच मस्त असे फुगून तयार होणार. तर आपल्याला काय करायचं आहे, याला रात्रभरासाठी ठेवायचं आहे. रात्रभरासाठी म्हणजे 10 ते 12 घंटे आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही याला जर कमी ठेवणार तर तुमचं जे बेटर तुम्ही तयार करणार ते पटकन फर्मेट होणार नाही. त्यासाठी मंडळी बिलकुलही ही चूक करू नका की 2 ते 3 घंटे ठेवलं आणि नंतर मिक्सरमधून काढलं. तर तुम्हाला 10 ते 12 घंटे याला ठेवायचं आहे. त्यानंतर छान असे पूर्ण असे फुगलेले राहतात आपले मूंग आणि उडीद आणि तांदूळसुद्धा. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मंडळी, पटकनच असं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला जितकं तुमच्या मिक्सरच्या भांड्यात बसते तेवढं आपल्याला पूर्ण साहित्य हे टाकायचं आहे आणि सोबतच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी बिलकुलही टाकायचं नाही आहे. तर बघा, मी इथे पोहे खायचे 2 ते 3 चम्मच पाणी टाकलेलं आहे, कारण की मंडळी आपण आधीच 10 ते 12 घंटे मस्त छान असं फुगू दिलेलं आहे आपल्या उडीद डाळ तांदूळला. तर त्यामुळे आपल्याला बिलकुलही त्याला जास्त हे करायचं नाही आहे, म्हणजे पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण की आधीच ते नरम पडून आहे. तर बघा, आपलं संपूर्ण जे बेटर आपण तयार केलेलं आहे ते संपूर्ण याचं करून घेतलेलं आहे. उडीद मूंग आणि तांदळाचं बेटर आपण तयार केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला दाखवत आहे मी एकाच डायरेक्शनने आपल्याला छान असं मस्त फिरून घ्यायचं आहे, कारण की मंडळी तुम्ही हे बेटर फुगण्यासाठी ठेवणार तर हे प्रोसेस नक्की ट्राय करा, जेणे की तुम्ही जे बेटर ठेवलेलं आहे फुगण्यासाठी ते पटकन असं फुगून तयार होणार किंवा फर्मेट होणार. तर बघा मंडळी, हे टिप्ससुद्धा तुम्हाला यूज करायचे आहे. तर बघा मी याला छान 5 ते 6 घंटे ठेवलेलं होतं मंडळी, जास्त बिलकुलही ठेवायचं नाही आहे. 5 ते 6 घंटे ठेवा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं बेटर जे आहे ते किती छान मस्त असं फुगलेलं आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवत आहे कशा प्रकारे आपलं बेटर मस्त फुगलेलं आहे. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला चम्मचनी दाखवत आहे की बेटर आपलं खूप छान असं फुगलेलं आहे मंडळी. बिलकुलही आपल्याला रात्रभराची वाट पाहण्याची गरज नाही, पटकनच असं फुगून बेटर तयार होतं. फक्त तुम्हाला प्रोसेस काय करायची आहे, जेव्हाही तुम्ही मूग डाळ तांदूळ भिजत ठेवता तर त्याला 9 ते 10 घंटे ठेवा, जेणे की छान मस्त असं पूर्ण मुंगात आणि उडदात पाणी जाणार आणि त्यानंतर तुम्ही जे बेटर तयार करणार ते पटकनच असं फर्मेट होणार. आणि सोबतच मेथी टाकायला तर विसरूच नका. तर बघा आपलं बेटर मस्त असं फर्मेट झालेलं आहे मंडळी. आता आपल्याला छान याला मिक्स करायचं आहे. मी याचे थोडे अप्पे बनवणार आहे आणि थोडासा डोसासुद्धा बनवणार आहे. त्यामुळे मी एक दुसरी कढई घेणार आणि त्यामध्ये मी काय काय साहित्य टाकलेलं आहे आपल्या अप्प्यांमध्ये ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, 5 ते 6 मिनिट मी याला कंटिन्यू फिरून घेतलेला आहे आणि बेटर छान मस्त असं फर्मेट झालेलं आहे. आणि आता आपण एक कढई एक्स्ट्रा वापरत आहे, कारण की आपल्याला या ठिकाणी अप्पे बनवायचे आहे. तर बघा मंडळी, मी अप्पे बनवण्यासाठी बेटर काढून घेतलेला आहे कढईतून बाहेर आणि त्यानंतर आता यामध्ये काय साहित्य टाकणार ते सुद्धा दाखवणार आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे, म्हणजेच की अर्धा चम्मच मीठ टाकलेला आहे. सोबतच कांद्याची पाल आणि एक मोठा कांदा मस्त बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि 3 ते 4 मिरच्या मस्त अशा बारीक कापून घेतलेल्या आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्हाला या ठिकाणी थोडंसं कमी मिरचीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पण बघा एक मोठा कांदासुद्धा कापून घेतलेला आहे आणि जो हिरवा कांदा असतो त्याची पालसुद्धा वापरलेली आहे. अप्रतिम अशी चव लागते मंडळी, नक्की ट्राय करा. यामध्ये आपल्याला इनो किंवा बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर बिलकुलही टाकायची आवश्यकता नाही आहे, कारण की आपलं बेटर खूप छान असं फर्मेट झालेलं आहे. तर बघा इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण की मला थोडंसं घट्ट वाटत होतं बेटर, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जेमतेम तुम्ही थोडंसं म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकू शकता या ठिकाणी, जास्त पाणी बिलकुलही टाकू नका, अर्धा ग्लास बिलकुलही टाकू नका, कारण की पतलं झाल्यानंतर तुमचे जे अप्पे आहे ते व्यवस्थित निघणार नाही. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपलं बेटर जे आहे मस्त तयार झालेलं आहे अप्पे बनवण्यासाठी. याला 2 ते 3 मिनिट छान फिरून घ्या. नंतर आपल्याला काय करायचं आहे, पटकन आपला गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर ठेवायचं आहे अप्पे पात्र.
तुमच्याकडे जेही असेल ते अप्पे पात्र तुम्ही यूज करू शकता हे अप्पे बनवण्यासाठी, लोखंडाचं किंवा नॉनस्टिकचं, पण मी इथे वापरत आहे नॉनस्टिकचं, जे की मी <coughs> ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे मंडळी, तेच वापरत आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला छान मस्त अप्पे असे टाकून घ्यायचे आहे आणि टाकल्यानंतर याला छान 3 ते 4 मिनिट होऊ द्यायचं आहे. आणि हो मंडळी, तुम्ही जर आतापर्यंतसुद्धा माझा व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही तुमच्या एका सबस्क्राईबनी मला खूप आनंद होतो आणि खूप जास्त मोटिवेशन मिळतं आणि नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यातसुद्धा खूप इंटरेस्ट येतो. त्यामुळे चुटकीला नक्की सपोर्ट करत राहा आणि चुटकी तुमच्यासाठी अशाच गावरान नवनवीन रेसिपी घेऊन येत असते या चॅनलवर, त्यामुळे चुटकीला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर बघा आपण संपूर्ण अप्पे आपले मस्त इडली अप्पे पात्रात टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आता अप्पे छान होऊ द्यायचे आहे. तर बघा मंडळी, संपूर्ण अप्पे मस्त छान टाकून घ्या आणि त्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला याला छान होऊ द्यायचं आहे. तर त्यानंतर मी थोडंसं वरतून अजून तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर याला 2 ते 3 मिनिट छान मी होऊ देणार. तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा होऊ देऊ शकता किंवा तसं ओपन राहिलं तरीसुद्धा तुमचे अप्पे छान असे बनून तयार होणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी झाकण ठेवलेलं आहे यावर आणि आता आपले अप्पे थोडेसे मस्त अंदरून शिजलेले आहे, त्यामुळे आता आपण एक एक अप्पा जो आहे तो छान असा पलटी करणार आहे. तर पलटी करताना ध्यान ठेवा, कारण की पटकनच असे चिपकून पडतात, त्यामुळे थोडासा स्पॅच्युला किंवा चम्मचचा वापर करा, जेणे की आपले जे अप्पे आहे किंवा या आप्प्या पात्रासोबतच एक छान असा स्पॅच्युला येतो, त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर बघा मस्त आपले अप्पे असे पलटून घ्यायचे आहे, आपल्याला बिलकुलही घाई करायची नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जास्त जर तुम्ही होऊ दिले तर ते खालून करपणार, त्यामुळे मी पटकनच याला पलटी करत आहे, कारण की मला दोन्ही साईडनी व्यवस्थितच अप्पे ठेवायचे आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी अप्प्यांना छान असा पलटी करून घेतलेला आहे आणि जवळूनसुद्धा तुम्हाला दाखवत आहे किती छान मस्त कलर आलेला आहे. नक्की ट्राय करा मंडळी, खूप छान लागतात आणि हिरवा कांदा टाकायला बिलकुल विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपण अजून थोडंसं म्हणजे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त असे लालसर खरपूस रंगांचे होईपर्यंत आपण छान असे भाजून घेतलेले आहे. साईडचे थोडे व्हायचे आहे तर मी त्याला अजून 2 ते 3 मिनिट होऊ देणार आहे, कारण की थोडासाही कच्चेपणा राहिला नाही पाहिजे या आप्प्यामध्ये आणि खायला छान असे लागले पाहिजे, त्यामुळे आपल्याला छान होऊ देणं खूप गरजेचं आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपले आप्पे संपूर्ण <coughs> तयार झालेले आहे, त्यामुळे आता आपण पटकनच याला काढून घेऊया. तर मंडळी, माझ्या गळ्याचा थोडासा त्रास चालू आहे, त्यामुळे थोडासा आवाज येत असेल तर त्याबद्दल सॉरी आणि तुम्ही नक्की चुटकीला सपोर्ट करत राहा. तर बघा मंडळी, आपले जे अप्पे आहे ते छान मस्त तयार झालेले आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला आता एक छान मस्त अप्पा असा तोडूनसुद्धा दाखवते की अंदरून कसा झालेला आहे.
तर बघा मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे, मस्त जाळीदार झालेला आहे अप्पा, बिलकुलही असा म्हणजे चिकट किंवा घशात अटकणारा असा बिलकुलही झालेला नाही आहे. कांदासुद्धा मस्त छान लागतो आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की टाका, ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही टाकली तरी चालते. आणि सोबतच आपण मस्त चटणीसुद्धा बनवलेली आहे खोबऱ्याची. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.